shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ब्रह्मपुराणानुसार नवीन वर्षाची सुरुवात चैत्र शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होत असल्याचं मानलं जातं. चैत्र शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला भारतीय संवत्सर असंही म्हणतात. ब्रह्माने चैत्र शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला विश्वाची निर्मिती केली अशी आख्यायिका आहे. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या 9 दिवसांना चैत्र नवरात्र असे म्हणतात. वसंत नवरात्रीत आई जगदंबा दुर्गा मातेची पूजा केल्याने इच्छित परिणाम प्राप्त होतात. तसेच जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात असे म्हटले जाते. वसंत ऋतूतील नवरात्रीमध्ये शक्ती स्वरूप माता दुर्गा, माता लक्ष्मी आणि माता सरस्वती यांची विशेष पूजा फलदायी मानली जाते. माता दुर्गाच्या 9 रूपांची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. या उत्सवाला नवरात्र किंवा नवदुर्गा असेही म्हणतात. भक्तांचा असा विश्वास आहे की या 9 रात्रीमध्ये देवी वेगवेगळ्या रूपांमध्ये प्रकट होते. प्रत्येक रूप दिव्य स्त्री शक्तीचे वेगवेगळे पैलू दर्शवते. या रूपांमध्ये शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री यांचा समावेश आहे. या 9 रात्रींमध्ये भक्त विविध विधी आणि प्रार्थना करतात. उत्सवाचा शेवटचा दिवस चैत्र नवरात्रीचा 9वा दिवस म्हणजे रामनवमी, जो भगवान रामांचा जन्मदिवस आहे. आणि नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आवर्जून आपल्याला आपल्या कुलदेवीची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची आहे. ही सेवा केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर चैत्र महिन्यातील नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची ओटी कशी भरायची आहे, त्याचबरोबर त्या ओटीमध्ये आपल्याला या एका वस्तूचा आवर्जून समावेश हा करायचा आहे. तसेच या स्त्रियांनी चुकूनही देवीची ओटीही भरायची नाही, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसेच घरात जी घट बसवतो त्याची ओटी भरण्याची पद्धत आहे. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुळाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गा देवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. काही ठिकाणी देवीची अष्टमीला ओटी भरण्याची पद्धत आहे, तर काही ठिकाणी नवमीला देखील देवीची ओटीही भरली जाते. आपण कोणत्याही देवी देवतांची पूजाही करत असतील तरी सुद्धा आवर्जून आपल्याला आपल्या कुलदेवीची पूजा आणि सेवाही करायची आहे.
कारण आपली कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी असते आणि जर आपल्या कुळावर कुलदेवीची कृपा असेल तर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. तसेच आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही. किमान एकदा तरी तुम्हाला वर्षातनं आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन तिची खणा नारळाने ओटी ही भरायची आहे. आता ही ओटी जी आहे ती कोणी भरू शकतं? आता जी घरची गृहलक्ष्मी आहे तिने ही ओटी भरली तरीही चालणार आहे. घरच्या कर्त्या पुरुषाने ही ओटी भरली तरीही चालणार आहे. घरामध्ये कुमारी मुलगी असेल तिने ही ओटी भरली तरीही चालणार आहे. पण जी स्त्री गरोदर असेल, गर्भवती असेल तिने चुकूनही ओटी ही भरायची नाही आहे. कारण गर्भवती स्त्रीची पहिलाच देवीने ओटी ही भरलेली असते. आपल्या शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की गर्भवती स्त्रीने गर्भकाळामध्ये चुकूनही ना देवीची ना इतर कोणाचीही ओटी ही भरायची आहे. नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी ही भरायची आहे. आता तुम्ही घरच्या घरी देवीची ओटी भरणार असेल तर कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर त्यासमोर किंवा कुलदेवीच्या फोटोसमोर आपल्याला ही ओटी ही भरायची आहे. देवीची ओटी भरताना आपल्याला सहावारी ऐवजी नऊवारी साडी तसेच खण हा अर्पण करायचा आहे. देवीला सहावारी ऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे सुद्धा शास्त्र आहे. कारण आपण नवरात्रीमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजाही करत असतो. तसेच खण म्हणजे जो त्रिकोणी खण असतो तो त्रिदेवांचं प्रतीक आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. देवीला अर्पण करणारी साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. तसेच जी ओटीत आपण साडी घेणार आहे त्याचा रंग काळा किंवा निळा नसावा, त्याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग घेऊ शकतात. आता आपल्याला एका ताटामध्ये साडी ठेवायची आणि त्यावर आपल्याला खण हा ठेवायचा आहे. खणचा रंग सुद्धा शुभ असावा. तुम्ही लाल, पिवळा, हिरवा, सोनेरी रंग घेऊ शकतात. आता त्यावर आपल्याला पाण्याने भरलेला एक नारळ हा ठेवायचा. नारळाची शेंडी जी आहे ती आपल्याला देवीच्या दिशेने ठेवायची आहे, कारण नारळाच्या शेंडीकडे देवी तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास मदत होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरी मूळ जीवाच्या शरीरात संरक्षक कवच निर्माण करते. आता त्या साडीवर आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ सुद्धा ठेवायचे आहेत. हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा आणि खडीसाखर देखील ठेवायची आहे. अनेक लोक 5 वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो.
आणि जी वस्तू ओटीमध्ये आवर्जून असायला हवी तो म्हणजे तांबूळ. ओटीत पाण्याचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचे, यालाच आपण तांबूळ असे म्हणतात. यात सुपारी किंवा तंबाखू नसावा. तसेच आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे त्या ओटीमध्ये आपल्याला दक्षिणासुद्धा ठेवायची आहे. आता जर तुम्ही घरच्या घरी देवीची ओटी भरणार असेल तर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आसन घेऊन देवघरामध्ये बसायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला देवीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, स्वतःला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक ताट घ्यायचं. ताटामध्ये आपल्याला साडी ठेवायची आहे. साडीवर आपल्याला खण ठेवायचा आहे. आता त्यावर आपल्याला नारळ हा ठेवायचा. नारळाची शेंडी जी आहे ती देवीच्या दिशेने असावी. त्या नारळावर आपल्याला ओंजळी भरून तांदूळ किंवा गहू हे ठेवायचे आहेत. त्यावर आपल्याला एक सुपारी, एक लेकूरवाळं हळकुंड, लेकूरवाळं हळकुंड म्हणजे ज्या हळकुंडाला फाटे फुटलेले असतात असं हळकुंड ठेवायचं आहे. त्याचबरोबर एक सुपारी ठेवायची आहे, एक हिरवी वेलची ठेवायची आहे, एक खोबऱ्याची वाटी, तसेच खारीक, बदाम, तसेच त्यावर आपल्याला एक वेणी किंवा गजरा ठेवायचा. त्याचप्रमाणे आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणासुद्धा ठेवून घ्यायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य झालं तर 16 शृंगार देवीला अर्पण करा. आता 16 शृंगार देणं शक्य नसेल तर 16 शृंगारापैकी 1, 2, 5 अशा तुम्ही ज्या पण वस्तू आहेत त्या देऊ शकता. टिकली, गजरा, हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू, नेल पॉलिश असं ज्या पण 16 शृंगाराच्या वस्तू आहेत त्या आपल्याला ओटीमध्ये ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला 5 फळंसुद्धा ठेवून घ्यायची आहेत आणि सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे तांबूळ. तांबूळशिवाय ही ओटी जी आहे ती अपूर्ण मानली जाते. अशा रीतीने आपल्याला ओटीचं जे ताट आहे ते तयार करून घ्यायचं आणि ताटासकटच आपल्याला ही ओटी जी आहे ती उचलून घ्यायची आहे. आता हे ताट जे आहे ते आपल्या छातीसमोर धरायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला देवासमोर उभं हे राहायचं आहे. देवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला आपल्याला भावपूर्ण प्रार्थनाही करायची आहे. आता ही ओटी जी आहे ती आपल्याला देवीच्या चरणी अर्पण करायची. अर्पण करताना आपल्याला देवीला स्मरण करायचे, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. तसेच आपल्या कुलदेवीला आपल्याला बोलायचं की मी वाहिलेल्या ओटीचा स्वीकार कर, तुझं अखंड कृपा आमच्या घरावर राहू दे. आता ही ओटी आपण देवीच्या चरणावर अर्पण केल्यानंतर आपल्याला 5 वेळा आपल्या ओंजळीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि थोडे थोडे करून आपल्याला ते त्या ओटीवर व्हायचे आहेत. आता घरी वाहिलेल्या ओटीचं करायचं काय आहे, तर तुम्ही तुमच्या घरी एखादी सवाशीण स्त्री येईल तिला ही ओटी देऊ शकतात किंवा ह्या ओटीमध्ये जे खाणाऱ्या वस्तू आहेत त्या तुम्ही खाऊ शकतात. तांदूळ आहे ते तुमच्या धान्यामध्ये ठेवू शकतात आणि जे साडी आणि खण आहे तो तुम्हाला तसाच ठेवून जायचा आहे. जेव्हा पण तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या दर्शनाला मूळ स्थानी जाणार असतील तेव्हा आवर्जून हा खण आणि साडी घेऊन जायची आणि तिथे देवीची खणा नारळाने तुम्हाला ओटी ही भरायची आहे.
गुढीपाडव्यापासून आपल्या मराठी नवीन वर्षाला सुरुवातही होत असते, तसेच नवरात्रीला सुद्धा सुरुवात होत असते. आणि या नवरात्रीच्या काळामध्ये जर आपण आपल्या कुलदेवीची ही सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुळावर, आपल्या कुटुंबावर देवीची भरभरून कृपाही होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या कुटुंबामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. तसेच आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही कुलदेवीची सेवा घडेल हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.